भरपाईपोटी अनुदान देण्याच्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळांमध्ये संचालक नियुक्तीच्या सुधारित धोरणालाही मंजुरी देण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 11 वर्षांच्या कारकिर्दीत प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटावा असे आमूलाग्र बदल झाले आहेत, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी म्हटलं आहे. ते आज मुंबईत माधवबाग इथल्या लक्ष्मीनारायण मंदिराच्या 150व्या वर्धापन दिन समारंभात बोलत होते. 2024पर्यंत देश विकसित करण्याचा संकल्प केला आहे. त्यांच्या राजकीय इच्छाशक्तीला जनतेच्या सहकार्याची जोड मिळाली तर आपण विकसित भारताचं उद्दिष्ट निश्चित पूर्ण करू, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. ऑपरेशन सिंदूरमधून सैनिकांनी भारताच्या मातृशक्तीचं महत्त्व जगाला सांगितलं, असंही अमित शाह म्हणाले. माधवबाग विश्वस्त संस्था शुचिता, संतुलन आणि सत्कर्म यांची त्रिवेणी असल्याचं अमित शाह यांनी म्हटलं आहे. या मंदिराला धार्मिक आणि सामाजिक जागृतीचं केंद्र बनवावं, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री मंगलप्रभात लोढा आणि विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर उपस्थित होते. शाह यांनी यावेळी लक्ष्मीनारायणाचं दर्शन घेत आरती केली. कविमनाचे महान योद्धे छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावानं यावर्षीपासून सांस्कृतिक विभागातर्फे दिल्या जाणाऱ्या पहिल्या राज्य प्रेरणागीत पुरस्कारानं स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या अनादिमी अनंतमी या गीताला गौरवण्यात आलं. वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत शहा यांच्या उपस्थितीत स्वातंत्र्यवीर